कधी असं झालंय का, तासन तास अभ्यास करून दुसऱ्या दिवशी सगळं विसरलं जातं? फ्रस्ट्रेटिंग वाटतं ना? पण ऐक मित्रा, ही तुझी चूक नाहीये, तुझा मेंदूच तसा बनलाय. न वापरलेली माहिती तो आपोआप डिलीट करतो. पण गंमत बघ, जपानमध्ये विद्यार्थी 2000हून अधिक कंजी अक्षरं शिकतात आणि ती आयुष्यभर विसरत देखील नाहीत. मग प्रश्न असा आहे, त्यांचं रहस्य काय आहे? शाळेत कोणी कधी काही सांगितलं ना, आपण लगेच विसरतो. पण मित्रा, तुझी मेहनत कमी नाहीये, पण तुझी पद्धत चुकीची आहे. नोट्स पुन्हा पुन्हा वाचणं, हायलाईट करणं हे सगळं प्रोडक्टिव्ह वाटतं, पण मेंदूसाठी फक्त ही एक क्रिया आहे, अर्थहीन क्रिया. जसं तू सोशल मीडियावर जाहिराती स्किप करतोस, तसंच मेंदू ही अनावश्यक माहिती स्किप करतो. किती वेळा तू रात्री अभ्यास केलास आणि परीक्षेत सगळं ब्लॉक झालं. मित्रा, तो तुझा फॉल्ट नाहीये, ते प्युअर न्यूरो सायन्स आहे. आपल्या मेंदूत एक गुपित वक्र असतं, म्हणजे फॉरगेटिंग कर्व. 24 तासात मेंदू जवळजवळ सगळी माहिती पुसून टाकतो. 3 दिवसात तर फक्त त्याची सावली उरते. पण जर आपण हाच खेळ उलटा फिरवला तर? जपानमध्ये विद्यार्थी तेच करतायत. ते जास्त शिकत नाहीत, पण हुशारीने शिकतात. पण मी तुझ्यासाठी शॉर्टकट शोधलाय. ह्या 5 जपानी विद्यार्थ्यांचे शिकण्याचे हॅक्स, जे तुला खरंच एक स्मार्ट लर्नर बनवतील. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण अशीच माहितीची इन्फॉर्मेशनल व्हिडिओज आणि मोटिवेशनल व्हिडिओज मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असतो. नंबर 1, active recall, मेंदूचा व्यायाम. बहुतेक लोक फक्त वाचतात, ऐकतात, हायलाईट करतात, म्हणजे फक्त इनपुट. पण आठवण ठेवायची असेल तर आउटपुट देणं आवश्यक आहे. पुस्तक बंद कर, रिकामा कागद घे आणि स्वतःलाच विचार, मला काय आठवतंय? सुरुवातीला थोडं अवघड वाटेल, पण हाच तर मेंदूचा खरा व्यायाम आहे. काही जण फक्त पाठ करतात, पण जपानी विद्यार्थी ते ज्ञान जगतात. नंबर 2, kumon method. छोट्या पण ताकदवान पायऱ्या. हार्ड टॉपिक आणि सगळं काही एकाच वेळी समजून घ्यायचं नाहीये. दररोज थोडं थोडं शिकायचंय, पण सातत्याने. जेम्स क्लिअर म्हणतो, जर तू दररोज 1% सुधारलास तर वर्षात 37 पट प्रगती आपली होते. kumon method ही तेच सांगते. छोट्या छोट्या कन्सेप्ट तू रोज पक्क्या कर, मोठं यश छोट्या सवयींनीच तयार होतं. नंबर 3, spaced repetition. मेंदूची गार्डनिंग सिस्टीम देखील म्हणतात त्याला. एका झाडाला रोज आपण थोडं पाणी दिलं की ते वाढतं, तसंच शिकलेलं ज्ञान वेळोवेळी परत पेरायचंय. 24 तासांनी एकदा, मग 3 दिवसांनी, मग आठवड्याने, मग महिन्याने. हळूहळू ते ज्ञान तुझ्या आठवणींमध्ये मूळ घट्ट होतं. जपानी विद्यार्थी परीक्षेच्या आदल्या दिवशी रात्री शिकत नाहीत, ते रोजचं ज्ञान रोज ताजं ठेवतात. नंबर 4, kaizen technique. रोजची 1% सुधारणा. जपानचं तत्वज्ञान सांगतं, सुधारणा थांबवू नकोस, फक्त 6 मिनिटं रोज स्वतःला दे. 2 मिनिटं active recall, 2 minute space repetition आणि 2 मिनिट फोकस प्रॅक्टिस. फक्त एका महिन्यात तू स्वतःला ओळखू शकणार नाहीस, इतका बदल तुझ्यात घडेल आणि तू इतरांपेक्षा 30% पुढे असशील. नंबर 5, सु.
फोकसची ही कला आहे. मास्टरी फक्त अभ्यासाने नाहीये, ती मनस्थितीने येते. जपानमध्ये विद्यार्थी अभ्यास सुरू करण्याआधी छोटं एक रिच्युअल करतात. तेच पेन, तीच जागा, एकाच वेळेचा अभ्यास ते एकाच ठिकाणी करतात. कधी कधी एक मेणबत्ती लावतात, ते त्याच्या मेंदूला सांगतं आता शिकायचंय आणि तसंच करायचंय. तुला देखील तसंच करायचंय. ह्याने तुझा फोकस वाढेल आणि आठवण म्हणजे तुझी मेमरी सुद्धा दुप्पट होईल. हे बघा, शिकणं म्हणजे संघर्ष नाहीये, ती एक सवय आहे. जपानी विद्यार्थी रोज छोट्या छोट्या सक्सेस सेलिब्रेट करतात आणि मग ती छोटी सक्सेस त्यांचं आयुष्यभराचं साम्राज्य बनतं. आता निवड तुझी आहे मित्रा. परत पाठांतर करून तुला विसरायचं आहे की हे जपानी सिक्रेट्स वापरून आयुष्यभर तुला शिकत राहायचं आहे. आज मी ह्या 5 हॅक सांगितलेले आहेत, त्यातील एक वापरून बघ आणि कमेंटमध्ये सांग तुला सर्वात जास्त कोणता कामात आला. कारण हुशार तो नाही ज्याला सगळं येतं, हुशार तर तो आहे जो नेहमी शिकत राहतो. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. मी RJ देवा ड्रीम मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best.